चला, आज या ठिकाणी आपण चालू घडामोडीमध्ये काही चर्चित राष्ट्रीय महिला आणि इतर चालू घडामोडीचा थोडक्यामध्ये आढावा घेऊ. प्रथम चर्चित राष्ट्रीय महिला, तर सुरुवातीला जे दोन पीक दिलेले आहेत ते सर्वांना माहीत आहेत, आयशा कुरेशी आणि दुसरे कोण आहेत? तर चर्चित राष्ट्रीय महिलेमध्ये आरती सरीन, आरती सरीन सशस्त्र बल चिकित्सक सेवा विभागाच्या पहिल्या महिला महासंचालक. तर सैन्य दलामध्ये जे काही पॅरामेडिकल असते, जे वैद्यकीय क्षेत्र असते, त्या वैद्यकीय क्षेत्रासाठी एक विभाग असतो, त्या विभागाच्या पहिल्या महासंचालिका कोण झाल्यात? आरती सरीन. नईमा खातून अलीगड मुस्लिम विद्यापीठाच्या पहिल्या महिला कुलगुरू झाल्यात. ठीक आहे. पुढे साधना सन्नेप्पा नायर, सेना चिकित्सक सेवा विभागाच्या पहिल्या महिला महासंचालक. हां, आता हे सशस्त्र बल चिकित्सक सेवाच्या आरती सरीन आणि सेना चिकित्सक सेवा सेना विभागाच्या पहिल्या महासंचालक. अवनी लेखरा पॅरा ऑलिम्पिकमध्ये सुवर्णपदक मिळवणारी पहिली महिला. काव्या कार्तिकेयन माउंट एव्हरेस्ट सर करणारी सर्वात कमी वयाची भारतीय महिला. ज्योती राठे ज्योती राठे एक्सप्रेसवर चढणारी सर्वात उंच दराज भारतीय महिला. आवाज येतोय ना स्वप्नील? त्याच्यानंतर अनामिका राजीव, भारतीय नौसेनेतील पहिल्या महिला हेलिकॉप्टर पायलट. प्रतिरुचक सीमा सुरक्षा दलातील पहिली महिला. आभा ठाकूर गोल्डन ग्लोबल पुरस्कार जिंकणारी पहिली भारतीय महिला वैज्ञानिक. सुंगता साल्ट स्ट्रॅटेजिक ग्लायडरमध्ये तैनात वायुसेनेमध्ये होणारी पहिली महिला. माधवी कश्यप देशातील पहिली महिला ट्रान्सजेंडर महिला पोलीस अधिकारी, बिहार.
अक्षता कृष्णमूर्ती मंगळावर रोव्हर चालणारी पहिली भारतीय महिला, म्हणजे प्रत्यक्ष चालवलं नाही पण ते चालवल्याचं रिहर्सल केलेले आहे. फतिमा वसीम सियाचीनमध्ये ऑपरेशन पोस्टरवर तैनात होणारी पहिली महिला चिकित्सा अधिकारी, म्हणजे पॅरामेडिकल क्षेत्राशी संबंधित. पुढे गीता राणा लडाखमध्ये सैन्याची पहिली महिला अधिकारी. लान्स नायक मंजू भारती लान्स नायक मंजू भारतीय सैन्याची पहिली महिला sky driver. P T Usha भारतीय ऑलिम्पिक संघाच्या पहिल्या महिला अध्यक्षा पी टी उषा. मेघना अहलावत भारतीय टेबल टेनिस संघाच्या पहिल्या महिला अध्यक्ष. शिवांगी सिंग राफेल उडवणारी पहिली महिला वैमानिक शिवांगी सिंग, याची पी डी एफ तुम्हाला लगेच मिळून जाईल. पहिली महिला एअरक्राफ्ट इंजिनियर इंदू मल्होत्रा. इंदू मल्होत्रा सर्वोच्च न्यायालयातील न्यायाधीश झालेली पहिली महिला वकील आहे, हां सॉरी. पुढे ज्योती शर्मा भारतीय सेनेची पहिली महिला न्यायाधीश. पहा, सेनेचे कोर्ट असतं त्याला मार्शल कोर्ट म्हणतात, म्हणजे सैन्य सैन्य दलामध्ये कार्यरत असताना जर यदाकदाचित काही अघटित घडलं एखाद्या अधिकाऱ्याकडून कर्मचाऱ्याकडून, तर त्यांचा त्यांचं जे काही कोर्ट मार्शल होतं त्या कोर्ट मार्शल्सला एक म्हणजे एक न्यायाधीशच असतात, तर ते कोण आहेत? ज्योती शर्मा. आता चर्चित आंतरराष्ट्रीय महिला नेत्सुनंदी नेदेवता नामिबियाची पहिली महिला राष्ट्रपती. कालाउडिया श्रीनाबम मेक्सिकोची पहिली महिला राष्ट्रपती. पेंटागन सिनावात्रा थायलंडची सर्वात तरुण महिला पंतप्रधान. सध्या या सिनावात्रा सोशल मीडियामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये ट्रेंड करत आहेत. पुढे रॉबर्टा मेट्सोला युरोपियन संसदेच्या पहिल्या महिला अध्यक्ष. सेलेसेट सेली जागतिक हवामान विज्ञान संघटनेच्या पहिल्या महिला महासचिव. मेपुरा रेकोबोतो इक्वेटोरियल गिनीच्या पहिल्या महिला पंतप्रधान. डिना बोली ऑर्टे पेरूच्या पहिल्या महिला राष्ट्रपती. जॉर्जिया मेलोनी ह्या इटलीच्या पहिल्या महिला पंतप्रधान आहेत. पुढे रियाना बर्नाबी सौदी अरेबियाच्या पहिल्या महिला अंतराळयात्री. मना रामचंद्रन गुलजार पाकिस्तानातील पहिल्या हिंदू महिला असिस्टंट कमिशनर. ऐशा मलिक पाकिस्तानच्या पहिल्या महिला सर्वोच्च न्यायालयाच्या न्यायाधीश. ठीक आहे, याच्यावर आपण एक वीस एम सी क्यू घेतलेले आहेत. पहिल्या महिला महासंचालक कोण आहेत? आरती सरीन. अलीगड मुस्लिम विद्यापीठाच्या पहिल्या कुलगुरू कोण आहेत? नईमा खातून. कोण आहेत? नईमा खातून. एव्हरेस्ट सर करणारी सर्वात कमी वयाची पहिली महिला कोण? काव्या कार्तिकेयन. भारतीय नौसेनेतील पहिली महिला हेलिकॉप्टर पायलट कोण?
तर ते आहेत अनाम अनामिका राजीव. रेल्वे बोर्डाच्या पहिल्या महिला अध्यक्ष जया वर्मा सिंहा. मंगळावर रोव्हर चालवणारी पहिली भारतीय महिला कोण? अक्षता कृष्णमूर्ती. सियाचीनमध्ये तैनात होणारी पहिली महिला चिकित्सा अधिकारी फातिमा वसीम. देशातील पहिली महिला ट्रान्सजेंडर महिला पोलीस अधिकारी माधवी कश्यप, त्या ज्या बिहारच्या आहेत. भारतीय ऑलिम्पिक संघाच्या पहिल्या महिला अध्यक्षा कोण? पी टी उषा, ज्याला भारताची सुवर्णकन्या असं सुद्धा म्हटलं जातं. सुप्रीम कोर्टात पहिली महिला वकील म्हणून न्यायाधीश झालेली पहिली महिला कोण? इंदू मल्होत्रा. आंतरराष्ट्रीय महिलामध्ये नामिबियाची पहिली महिला राष्ट्रपती कोण? नेत्वा. मेक्सिकोची पहिली महिला राष्ट्रपती कोण? तर ते आहेत श्रीनाबम. थायलंडचे सर्वात तरुण पंतप्रधान कोण? शिनावात्रा. शॉर्टकट शॉर्टकट नाव लक्षामध्ये ठेवा, जेणेकरून परीक्षेला चार ऑप्शनमधून लगेच लक्षात आलं पाहिजे. कांगो देशाच्या पहिल्या महिला पंतप्रधान कोण? जुडिथ सुमिनवा तुल्का. पंधरावा युरोपियन संसद अध्यक्षपदी नियुक्त झालेली पहिली महिला कोण? रॉबर्टा मेट्सोला. हवामान विज्ञान संघटनेच्या पहिल्या महिला महासचिव कोण? स्टेलेट सेली. इक्वेटोरियल गिनीच्या पहिल्या महिला पंतप्रधान कोण? मेरुपोआ रेके बोते. पेरूच्या महिला राष्ट्रपती कोण? डीना बेलुआर्टे. सौदी अरेबियाची पहिली महिला अंतराळ यात्री कोण? रेयाना बर्नाबी. पाकिस्तानच्या सर्वोच्च न्यायालयातील पहिली महिला न्यायाधीश कोण? आयशा मलिक. भारताच्या नवीन नियंत्रक व महालेखा परीक्षक म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आली? मनोज अहुजा. केंद्रीय मंत्रिमंडळाने कोणत्या नव्या अन्न सुरक्षा योजनेला मंजुरी दिली? भारत अन्न सुरक्षा योजना. जी ट्वेंटीचे अध्यक्षपद कोणत्या देशाकडे आहे सध्या? दोन हजार चोवीसमधलं आहे हा, ब्राझील. वंदे भारत एक्सप्रेस कोणत्या दोन दे शहरादरम्यान सुरू झाली? तर ती सुरू झाली पहा मुंबई गोवा. ठीक आहे. आता संवैधानिक पदाधिकारी पहा, बाकीचे कुठे गेले? बाकीचे कुठे गेले? हां, राष्ट्रपती आहेत द्रौपदी मुर्मू, उपराष्ट्रपती जगदीप धनखड, पंतप्रधान नरेंद्र मोदी. नरेंद्र मोदी विचारला जाते किती तर पंधरावे. गृहसचिव अजय कुमार भल्ला, वित्त सचिव अजय शेठ, संरक्षण सचिव गिरीधर अरमाने, परराष्ट्र सचिव विनय मल्होत्रा क्वात्रा, राष्ट्रीय सुरक्षा सल्लागार अजित डोभाल, राष्ट्रीय आर्थिक सल्लागार व्ही अनंत नागेश्वरन, मुख्य आर्थिक सल्लागार अनंतकुमार नंदन. न्यायिक प्रमुख पहा, मुख्य न्यायाधीश कोण आहेत? आता सध्या डी डी वाय चंद्रचूड नसून आता आपल्या महाराष्ट्राचे अमरावतीचे सुपुत्र गवई हे असतील. महान्यायवादी आर व्यंकटरमणी सोळावे, Solicitor General of India Tushar Mehta, अध्यक्ष राष्ट्रीय हली हरित लवाद न्यायमूर्ती प्रकाश श्रीवास्तव.
आजची आजचा सेशन जास्त काही मोठा नाही, छोटाच आहे. उद्यापासून सेशन मोठा करू, एका तासाचा तरी क करू किमान. संसदीय प्रमुख राज्यसभा जगदीप धनखड. आता राज्यसभेचा सभापती हा पदसि पदसिद्ध सभापती कोण असतो? तर राष्ट्र उपराष्ट्रपती असतो. उपसभापती कोण आहेत राज्यसभेचे? हरिवंश नारायण सिंग. सभापती लोकसभेचा ओम बिर्ला. लोकसभेचे नेता कोण? तर नरेंद्र मोदी. पहा, लोकसभेचा जो नेता असतो तो भारताचा पंतप्रधान असतो. हे पण हे हा रिवाज आहे बरं का. लोकसभेच्या विरोधी पक्षनेतेपदाला रिक्त नाही म्हणताना राहुल गांधी आहेत. राज्यसभा सत्ताधारी नेता कोण आहेत? पियुष गोयल. आणि राज्यसभेचे विरोधी पक्षनेते मल्लिकार्जुन खरगे, जे कर्नाटकचे आहेत, काँग्रेसचे राष्ट्रीय अध्यक्ष आहेत. मुख्य निवडणूक आयुक्त राजीव कुमार सविश्वे, निवडणूक आयुक्त अरुण गोयल आणि सुम सुमन सिंग अशोक कुमार. नियंत्रक व महालेखा परीक्षक नियंत्रण व गिरीश चंद्र मुर्म, लेखा नियंत्रक एस एस दुबे, सशस्त्र दल प्रमुख राष्ट्रीय सुरक्षा सल्लागार Ajit Doval. C D S C D एसचा long form परीक्षेला विचारलेला आहे S S C C G एलला, दोन्ही ठिकाणी विचारला, एस एस सी आणि सी जी एलला. तर त्याचा सी डी एसचा लॉंग फॉर्म काय होते? Chief of defence staff. General कोण आहेत? अनिल चौहान. लष्कर प्रमुख आहेत जनरल मनोज पांडे. हवाई दल प्रमुख व्ही आर चौधरी, नौदल प्रमुख हरिकुमार आणि संरक्षण सचिव गिरीधर अरमाने. आता आता गुप्तचर संस्था जे I C V, केंद्रीय दक्षता आयोग Prabhat Kumar Srivastava, C B I crime branch investigation Praveen Sood, केंद्रीय माहिती आयोग हरिलाल समुरिया, गुप्तचर ब्युरो इंटेलिजन्स ब्युरो तपन डेका, गुप्तचर संस्था raw research analysis of wing Ravi Sinha आणि पहिले रॉचे पहिले अध्यक्ष होते आर्यन काव. राष्ट्रीय तपास संस्था Dinkar Gupta, N I A national investigation agency. आपण नॅशनल इन्व्हेस्टिगेशन एजन्सी काय आहे आपल्या शॉर्ट व्हिडिओमध्ये मी त्याचा शॉर्ट व्हिडिओ टाकलेला आहे. अंमली पदार्थ नियंत्रण संस्था, ज्याला नार्कोटिक्स ब्युरो संस्था असं म्हटलं जातं, त्याला कोण? कुमार सिंग. अर्धसैनिक प्रमुख Anurag Kumar, Nityanand Srivastava, S S B Anurag Kumar, B S F Nityanand Srivastava. C R P F Anil Dayal Singh, C S F Neena Singh, N S G national पहा एस एस सी सीमा सुरक्षा बल, B S F border security force, C R P F Central Reserve Police Force, ज्याला केंद्रीय राखीव पोलीस दल असे म्हणतात. C S F, Central Industrial Security Force Neena Singh. National Security Guard N S Khaturia. I T B P, Indo Tibetan Border Police Force S P Maheshwari. N C C, National Cadet Corps General Gurpal Singh. I G C I C G K N Mathur. N D R F National, म्हणजे याला काय म्हटलं जातं एन डी आर एफला पहा तर आपत्ती व्यवस्थापन दल. R P F, Railway Police Force Arun Kumar. Assam Rifle याच्याबद्दल माहिती आपण याच्यामध्ये टाकलेली आहे. ठीक आहे. महत्त्वाचे आयोग आणि त्यांचे अध्यक्ष. यू पी एस सी अध्यक्ष मनोज सोनवाल, नीती आयोग अध्यक्ष पंतप्रधान नरेंद्र मोदी, नीती आयोग उपाध्यक्ष सुमन बेरी, एन सी डब्ल्यू अध्यक्ष रेखा शर्मा, एन सी बी अध्यक्ष विवेक जोशी, एन सी एस सी अध्यक्ष अरुण हलदर, एस एस सी अध्यक्ष थावरचंद गहलोत हे आधी केंद्रीय कॅबिनेट मंत्री पण होते. खेळ संघटनाचे प्रमुख अध्यक्ष राष्ट्रीय क्रिकेट परिषद I C C board न्यूझीलंडचे आहेत ग्रेग बॅकले. सी ओ कोण आहेत? जोफ एल्डिर्स. प्रथम महिला संचालिका I C C Indu Malhotra. अध्यक्ष आंतरराष्ट्रीय ऑलिम्पिक समिती थॉमस बॉक, जर्मनी. अध्यक्ष आंतरराष्ट्रीय हॉकी महासंघ मोहम्मद तय्यब इक्बाल. भारतीय क्रिकेट नियंत्रण मंडळ B C C I Roger Binny. कोषाध्यक्ष आशिष शेलार. मुख्य प्रशिक्षक भारतीय क्रिकेट संघ, तेव्हा राहुल द्रविड होते, आता गौतम गंभीर आहेत. महासंचालक भारतीय क्रीडा प्राधिकरण संजय कुमार मिश्रा. भारतीय कृती कुस्ती महासंघ आता संजय सिंग आहेत, नाही संजय सिंग नाहीत सध्या, त्यांचा ते वाद झाला होता. अध्यक्ष भारतीय फुटबॉल महासंघ कल्याण चौबे. अध्यक्ष भारतीय टेनि टेनिस महासंघ दीपा मलिक. अध्यक्ष athletics federation of India Adille Sumariwala. अध्यक्ष भारतीय ऑलिम्पिक संघटना. भारतीय बॉक्सिंग फेडरेशन अजय सिंग. अध्यक्ष भारतीय हॉकी महासंघ दिलीप तर्की. अध्यक्ष भारतीय तिरंदाजी संघटना अर्जुन मुंडा. भारतीय ऑलिम्पिक समिती अध्यक्ष दीपा मलिक. विमा सेवा भारतीय विमा निय नियामक व विकास प्राधिकरण देवाशिष पांडा. भारतीय जीवन वि भारतीय विमा निगम जीवन विमा निगम L I C table C Sanjeev. महानिर्देशक कर्मचारी राज्य विमा निगम राजेंद्र कुमार. सामान्य विमा महामंडळ Debashish Panda. C O New India Insurance Company Limited Nitish Kumar Sudhakar More. प्रमुख प्रशिक्षक भारतीय जीवन विमा निगम आर दुर्गेश्वर. निर्देशक Titan Health Insurance Company Aishwarya Manik. C O National Insurance Company Mallikarjun Rao. आर्थिक व्यापारी संस्था संघटनेचे प्रमुख महासंचालक फिक्की अरुण चतुर्वेदी. अध्यक्ष हर्षवर्धन नेवेटिया.
ॲस्चाम संदीप सोमनी, ॲस्चामचे महासंचालक दीपक सूद, भारतीय उद्योग परिसंघ स संजीव बजाज, अध्यक्ष नॅसकॉम देवजानी घोष, इफको दिलीप संघानी. Governor Reserve Bank of India R B I Shaktikanta Das, उपगव्हर्नर Reserve Bank of India M Rajeshwar Rao, T B Ravishankar, S S Mundra, Mahesh Kumar Jain, प्रमुख कार्यकारी अधिकारी भारतीय आर्थिक सेवा सुचा सिंग, सार्वजनिक क्षेत्रातील बँकाचे प्रमुख भारतीय स्टेट बँक दिनेश खरा, अध्यक्ष प पंजाब national bank Ajay Kumar Srivastava, bank of Baroda Shri Krishnan, bank of India Rajnish Kumar, union bank India Ajay Tyagi, Canara bank L V Prabhakar, UCO bank Ashwini Kumar, bank of Maharashtra S Rajiv आणि शेवटचा मुद्दा आहे central bank of India R Shankar Narayan. अशा पद्धतीचं आजचं हे सेशन होतं. आपण आजपासून कंटिन्यू सेशन घेणार आहोत. छोटं सेशन होतं.